अगं सुनबाई, मी तुला सकाळी पोहे करायला लावले होते, काय ते मला तसला किचबेड काला करून दिलतास ग?
अहो आत्या, तुम्हीच म्हणला होता की असे चांगले मऊसुरत पोहे कर, मग केले की मऊसुरत पोहे का तुम्हाला टोचायला लागले?
अगं माय, मी एवढे मी तुला मऊ सुरू कर नव्हतं म्हणलं, ते मला पोहे नाही शिरास दिसायला होता, इतका किचबेड काला केलतास.
बरं तुम्ही पुढच्या वेळी करा, मग मी चांगलं पिठलं हटते तुमच्या नरड्याला.
हो माय, किती माहित आहे चांगलं पिठलं हाटते, तुझ्या हाताला किती चव आहे ती. अगं गेल्या वेळेस मावशी आल्या होत्या त्या हॉटेलच्या, तर बाई ते ना पिठलं जे करायला लावलं, मला म्हणल्या तुमच्या सुनाला पिठलं करायला लावा, मला लय खाऊ वाटायलंय. बाई ते ना एक घास खाल्ला तर 2 तांबे पाणी पिल्याशिवाय त्याने श्वास नव्हता घेतला. जेव्हा 2 तांबे पाणी पिलं तेव्हा त्याने श्वास घेतला. मग मरणाचं मच्छर चावायला दिसेना का तुला? आता काय झालं? अय सुनबाई,
डोळ्यामध्ये हल्ला किंवा
आता असं करताना असं लागलं तर ते बी जमाना गेलं का?
या असं हल्ला या
तर बघ मला उरपट मारायली बघ, हे बघ लय हात चालायला लागला हिचा.
चलायला लागलाय, भूषण खाऊ नका नाही.
हो तुझ्यासारखं तर नाही की खात.
हो मी नाही एवढे भूषण खात, चांगले डोळ्यामध्ये हल्ले मच्छर आहे म्हणून.
हो करू. आता मरणाचं माय कपाळावर 2-3 मच्छर बसले होते तरी समजत नाही मी अशी कशी आहे की उलटून पडणारी.
चावलं लगेच दिसतंय मला, लगेच टोचतंय.
हो हो उलटून पडणारीच आहेस माय तू एक.
हो तुमच्या थोडी नाही मी तसली. बर ते राहू द्या माय, लय आहे काय का माझे पोहे आहे का तुम्हाला टोचले होते? मग त्या मावशी न्या की जरा मला गिळायला कधीतरी.
बया तुला त्या मावशीकडे न्यायचं का गिळायला? लय मावशी त्या असा दोन्ही दोन्ही हाताने खाऊ घालीत असल्यावानी.
खाऊ घालतो ना, चला की माय लवकर तिकडे तरी जाऊ.
बर तुला त्या मावशीच्या हाटलीवर नेते खायला, पण एका आटीवर.
काय?
अग सांगू का, तिथं ना मरणाच खायचं, पोट फुटूस तर खायचं आणि चांगलं झालं नाही म्हणायचं, आणि त्याचे पैसेच नाही द्यायचे आणि तसंच निघून यायचं.
हं.
म्हणायचं चांगलीच नव्हती, भाजी नव्हती चांगली, पुन्हा कच्च्या तंदूर होत्या, कच्च्या भाकरी होत्या, त्याच्याकडे लई चांगलं चांगलं असतं या. हो
आत्या हे मा आत्या, तुमचा दिमाग किती चांगला आहे वा. काय एखादा पुरस्कार तुमच्या तोंडात फेकून घालू का?
अगं पुरस्कार राहू दे, मी पहिलं तुझ्या तोंडावर खुरपा फेकून हाणू का?
नका आत्या, प्लीज प्लीज नका. काय करू आता मी तसं नाही काय करत. आता आपण चांगलं चांगलं खायला जाऊ का, चांगलं चांगलं काय पण काय पण लय खाऊ लय खाऊ लय खाऊ. आणि पुन्हा आहे का मी म्हणते हा, चांगलं झाले चांगलं झाले.
हा?
नाही नाही मला असं म्हणायचं होतं, नाही चांगलं झालं नाही चांगलं झालं.
हा तसंच म्हणायचं नाही तर तुझ्या तोंडाला कुलूप लाव जरा, तिथं गेल्यावर लय वाटा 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 करू नको.
हा हो लावते लोक.
चल.
अगं चल की माय, ठेवू खुरपण, चल चल.
आवाज.
बाई, किती मोठं पोस्टर छापलंय, किती भारी भारी फोटो टाकले तो.
आई. बाय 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 बाय, इतकं आता इतकं मोठं छापलं टाकलं या. बाय बाय, मला नवलच वाटायला लागलं. किती छान छान आहे का ते चित्र टाकले तो बाबा, किती छान छान वाटायला लागले.
अगं सुनबाई, काय दिमाग हाय का नाही ग? चित्र नव, हे पोस्टर आहे आणि फोटो आहे, समजलं का?
हा हा, ही पोस्टर कुठे आहे का मोठं टाकले व लय महाग असेल की बाय आता मोठं टाकले तर.
बघ माय. अगं नाही काय महागन बिग, फक्त न फक्त 250 रुपयाला आहे मटन थाळी, माहितीये का? आणि आई, आणि पुन्हा आपलं जेवण हे झालं की ते बाकी काय उरलेले तंदूर भाकरी असेल ना, इथं साडीमध्ये गुंडाळायचं आणि चालायचं.
बर
हा, ते ताटामध्ये ठेवायचं नाही तशा.
बाई, आयुष्या थांब.
ए
बाई, आयुष्यामध्ये आहे का अनलिमिटेड थाळी आहे का वाट्या? खरंच का माया त्या? बाई, घाबरू कुणाचं आहे माई?
ए, बाकी कसं पाणी अंगावर टाकायला लागलंय,
बाई, पाणी अंगावर टाकायला लागले तुला, आगाऊ दिसायला लागलं सर.
तो कसं दात काढायला लागलाय. ए ए ए पोरा, कुणाचा आहेस तू? ते बघ अंगावर कसा येतोय. ए ए, कुणाचा आहेस तू? अरे अरे बघ की, अरे नाव काय आहे तुझं?
अगं नाव काय सांग की.
लय आगाऊ आहे जा.
जर झालं बोलता येत नसल.
अगं ही जाऊ दे, तिथं ना जेवण अनलिमिटेडच आहे. अगं असं वरपू वरपू भाकर कुचकरू कुचकरू खायचं आणि घरी गेलं की मला जेवण मागितलंस किंवा कसं पालतं टाकूनच थोडी येते तुला कचकचच.
नाही मागत, नाही मागत, चला मग लवकर.
चल ए हो तिकडे, ए घाबरा हो तिकडे. बघ नाही.
बाई, ह्याला पण पोस्टर छापले बाई, चालू केले का नाही?
अगं सुनबाई, अगं ही श्रावण महिना संपला की मग चालू करणार हाय इथं.
अहो बाबा, हा का त्या मावशीचा आहे का नातू झिंजाळा आहे का बुकुड दिसायला लागला का नाही? किती खाली केस लोंबायला लागले तर.
अगं माय, त्याला जर त्या केसामुळे काय जरा बोललं की मरणाचं त्याच्या नाकाच्या शेंड्यावर राग येत या.
राग नाही लय, आपल्या आपल्याला आहे का ठुसक्यानं बोलतोय या.
त्या मावशीला बी किती राग येते त्याच्या लेकाला जरा काय वाकडं तिकडं बोललं की.
बाया त्या ही जर आहे का टपरी चालू असती तर मी आतमध्ये गेले असते, दोन तीन आहे का पान उचलले असते आणि कमरामध्ये खोचले असते.
हो माय, तू तर तेवढ्यालाच पिसळलेली आहेस चोरटी.
तसं बोललं का बाई मावशी? हो का ही जवळ पान आहे, हे असं वाटायला लागले तोडून घ्यावं आणि कमरामध्ये खोचायला घरी जावं.
बाई नाव बघ की, बोले जुबा संघा 3588.
बाई बोले जुबा.
अगं एवढा तरी काय लागलीस?
बर चला माई लवकर, त्या मावशीकडे जायचंय अजून.
चल चल माय चल. माय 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 माय, मावशी तर लय बसल्यात काउंटरवर.
हा तिथं काय त्यांना आहे का दान घ्यायला लागतात की, सकाळी उठून तिथं बसावं लागते त्यांना.
आता काय त्याला कितीच हुरूप मावत नसेल माय, आता त्याला कितीच भारी वाटत असल. ती किती बघ कशा उग थाटामध्ये उग बसल्याचा.
कशा बघायला लागल्या आता.
तुमचा लय ठात असते माय पैसे घ्यायला ती पण. का नाही, का नाही मावशी, माझं खरं आहे का नाही?
सगळं खरं आहे. काय फुकट फिकट घ्यायले का काय मी कुणाचं लुटून फिटून? अगं माय, असं निदळच्या घामाचं असं टाकलं असेल ना माझ्या पोरांना हॉटेल आणि त्याचा पैसा घेत असेल मी.
हो माय मावशी, इथं बसून तुम्हाला किती घाम निघत असल माय.
हा होय, एवढं खर्चावं लागतंय.
एवढं माहित आहे.
हा, सामायनाला फुकट येत नाही दुकानाचं सामायन तुम्हाला खायला हॉटेलला आल्यावर गिळायला.
जाऊ द्या माय मावशी, लय तुम्ही चुरू चुरू बोलता व हॉटेल खोलले तुम्ही
हा,
आणि जरा काय बोललं की लय तुमच्याही नाक नाही तरी नाकाच्या शेंड्यावर लय राग येतय.
म्हणून.
नाक नाही मला, नसू द्या.
बरं मग तशालाच म्हणताव की, मग म्हणूनच म्हणतात
तुमचेच लय आहे तर सांडगा ठेवल्यावर नाक.
आम्ही
आम्ही दोघे आहेत सासा सुना आणि तुमच्या नाकाला लावताव चुना.
सासा सुना आणि तुमच्या नाकाला लावताव चुना. आतापर्यंत चुना लागू लागूच तुमचं नाक सगळं जिरलंय.
बरं जिरू द्या, जिरू द्या. काय पुढचं आहे ती बोला, तुमचं जिरू द्या. माझं नाक जिरलं तर जिरलं.
काय पुढचं?
हा, कशाला आलाव का आलाव एवढं जी बोलायला मला टामण्या टोबण्यानं? तुम्ही कुण्या कारणानं आलाव इथं मला ही तरी कळू द्या की माय.
आम्ही तुमचं लय दिवस झालं तोंड नाही बघितलं म्हणून दर्शन करायला आलो तुमचं.
अहो माय, माझ्या नका दर्शन करू, माझे लय आहे तर पोट पाणी पिकलंय दर्शन कराय. तुमच्या दर्शनाहून राहिलेत का माझे पाय सुजून फुगून बसलेत का काय?
माणूस कशासाठी येतय? हॉटेलमध्ये जेवायलाच येतय ना, थोडी ना दर्शन करायला येतय.
मग तीच बोलायचं ना, इतकं काय मोर्चा लांब व्हायचंय? तुम्हाला दर्शन करा म्हणलं का भाई ग भाऊरा घ्यायलो? हा
मावशी, हॉटेलमध्ये माणूस कशाला ते जेवायला येतंय ते तुम्हाला माहित आहे, तरी मग आम्हाला कशाला विचारायला लागला?
बाई,
हा, लय चुरू चुरू
आम्हाला
एवढं चबर चबर बोलायचं नसतंय, हाटेला गिळायचं आला म्हणायचं.
बोलता. हो, चुरू चुरू नकटीचा गुरु.
तितकं बोलू नका माय मावशी, आम्हाला हे लय राग येतोय. तितकं जसं बोलल्यावर ठुमके ना असं करू करू करू.
आता तर आम्हाला जास्त कोणी बोलत आहे, आम्ही डायरेक्ट असं उचलून टाक खाली धुणं आपटीला म्हणजे आपटिणार आहे.
आपट बरं.
मावशी, तुम्ही आमच्या मावशी आहोत.
नाही, आपटून दाखवा ना तुम्ही.
मावशी नाही, तुम्ही मावशी की आमच्या.
नाही, तुम्ही आमच्या मावशी. तुम्हाला म्हणत नव्हते व. ते दुसरं जर कोणी तसं म्हणलं ना तर त्याला सांगा, तुम्हाला सांगायला होते,
हा, कोणाला मग तिथं तिकडंच म्हणायचं, माझ्याजवळ काय म्हणायची गरज आहे?
तुम्हाला सांगायला होते तर.
अगं आई, तुला जेवाय आल्यात काही भांडाय आल्या तर ह्यांच्या चिकनच्या भाजीत घाल दोघे सासा सुनाचं मुंडक आणि निघू दे होर पळून कोंबडी होर पडल्यावनी.
कोण हाय ग माग? लय चुरू चुरू बोलायला लागलीस, बघू दे बरं इकडे ये जरा.
तुझी कल्यापासून जीभ उपसून काढी, लय चुरू चुरू बोल नको. कोण आहे बरं इकडं बघू दे जरा.
काय झालं, लय चुरू चुरू बोलू वाटायला लागले का? आम्ही आमच्या मावशीला बोलायला होतात, तुम्हाला कुठं कळ उठायला लागली? बसा की जरा शांत. मग
कुठं हाय नाकाचा शेंडा?
कशा पळत येता लय बिया येतात दगडावाने वागत तर.
लय आहेत माय मावशी.
नाही, राग येते ना मला तरी मी सहन करून घेते.
हा, नाही तर
असं काय कस्टमरला, प्रत्येक कस्टमरला तुम्ही काय दांडका घेऊनच मागं लागताव का?
मग तसं करावं तर लागतं या, तसं केल्याशिवाय नाही जमत.
असं ही, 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 ही करून हसायला लागला.
कोण उठू काय आता जरा मी?
मला बोलायला येत नाही तरी मी आहे का तुम्हाला तशी बोलते, कारण की तुम्हाला तसं बोलायला पाहिजे.
आता काय करावं तरी?
तुम्हाला जरा कस्टमर आमच्यासारखे मिळाय पाहिजे तर तेव्हा तुम्हाला कळतं या.
आता लय झालं आणि तुमचं टाकून द्यायच्या लागात आलं, जरा बघायचंय का?
बसा मावशी शांत.
हा सांगू का? बाकीचं राहू दे आता, लय बोलू नका. तुम्हाला काय करायचंय गिळाय सांगा बरं. हॉटेलला जेवाय आलात.
तुमच्याकडे काय काय आहे जरा सांग ना आम्हाला गिळाई सारखं.
बघा ह्या का तुमच्या मायबापानं काय शिकविलं असलं चार अक्षर तर ही वाचून बघा तुम्हाला काय काय लागतंय गिळायला ते.
आमच्या मायबापानं लय मोठं शिकविलं आम्हाला. ऐका मग आता व्हेज मध्ये काय काय आहे सांगू का?
हो हा
पनीर मसाला, पनीर भुर्जी, काजू पनीर, बैगन करी, शेवगा करी, शेवभाजी, सोया करी, पालक पनीर, डाळ फ्राय, डाळ तडका, काजू मसाला, मेथी मसाला, लसूण मेथी. आता नॉनव्हेज मधलं ऐका मग मावशी.
हो ऐका ते.
मटन मसाला, मटन फ्राय, मटन खरडा, चिकन मसाला, चिकन फ्राय, चिकन खरडा, मच्छी फ्राय, मच्छी दम, मच्छी करी, अंडा करी, अंडा मसाला आणि अनलिमिटेड मधलं मटन थाळी 250 रुपयाला आणि चिकन थाळी 200 रुपयाला. धरा वाचलं.
आत्या, ए माय आत्या, तुम्ही आहेत का इतकं वास आला होता खडखड खडखड खडखड, तर माझ्या एका तोंडाला लाल गळत होती वय. आता मी पुसली या, बघू बरं काय काय आहे. मा आत्या, ही माय आत्या, ही मटन मसाला खाऊ काय का मच्छी फ्राय का मच्छी दम खाऊ का चिकन मसाला खाऊ, मला काही समजेना काय काय खाऊ ह्याच्यामधलं. मला बुरळीची येळ आली बघा. आत्या लोक सांगा बघा, मला लय भूक लागली, पटकन सांगा बरं.
अहो माय मावशी, आता हे एवढं, हे आता मी जेवढं वाचलंय तेवढं आहे का तुमच्याकडे सगळं?
अहो त्या मेनू कार्डावर जेवढं आहे तेवढं आहे म्हणलं तर तुम्हाला ऐकूच येई नाही. आम्ही काय जेवाय बसलाव का ती कागद घेऊन? तुम्हाला दाखविलंय ना इतकं आहे म्हणून त्याच्यावर, आणि वाचलंय बी, पण भलतच रान हाणायला मोरच तुम्ही. हा मराठी काय चांगली तुम्हाला नाही जमली नाही का?
बरं बसून घेता ना आम्हाला लवकर जेवायचं. चल सुनबाई, चल.
आणा लवकर जेवायला. अहो माय आत्या, इथं टेबलावर बसायचं नाही तिकडे जाऊन बसायचं का? सांगा बरं दोन्हीपैकी कुठं जाऊन बसायचं?
अगं सुनबाई, ही टेबल तर रोजच आहे, पण लिंबूनीच्या झाडाखाली मस्त बसून जेवलं ना की त्याचा स्वाद आणि आनंद वेगळाच येते. चल लिंबूनीच्या झाडाखाली तिथं बसू.
चला मग निंबूच्या झाडाखाली.
चल मग.
बाई काय निसर्ग आहे का वातावरण आहे माय जेवायला ती पण
किती भारी वाटायला लागले नुसते हिरवळ हिरवळ. ये माय ये.
वाव, किती छान वाटायला लागलंय माय.
अगं जाशील बिशील तशीच पुढे. हा काय भारी वाटायला गे लिंबूनीचे झाड.
घे माय.
सुनबाई कुणी नाही तर वर गपचूप लिंबू तोडून घे.
ए, कोण आहे लिंबाकड?
कोणी नाही, आम्ही बघायला होतात र.
कोणी नाही. नुसतं बघायला लागला लिंब कशा आहेत बाई, लय मोठे मोठे लिंब आहेत.
लय मोठे लिंब आहेत ना?
लिंबाला हात लावू नका बघा एक बी काय.
नाही नाही, आम्ही कसं लावतो लिंबाला हात, आम्ही तर जेवायला आलात की.
नाही
हा.
बाई, नवरा बायको पण आलेत बाई. या म्हणलं ना बाई, नवरा बायको आता घ्या जरा काहीतरी उखाणा नवरा बायको.
इसके बाद जरा
उगा आता गपचीप जेवा. आता मस्त चिकनची भाजी केलेली आहे. उगा आता लिंबू कांदा बाजरीची भाकर.
हे बघा, चिकनची भाजी केली मस्त उघड, मस्त चिकनची भाजी आहे, है का?
हा, उगा आता वटा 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 करू नका बिनकामाचं.
माय किती चांगली झाली ग सुनबाई. एवढे आमच्यासाठी हाय वा.
उगाच तेज आहे.
मग आता काय आम्हाला पैसे घ्यायचे की काय म्हणते ते अनलिमिटेड आम्हाला भेट नाही म्हणाय तुमच्यावर.
तुमच्यासाठी
अहो अनलिमिटेड म्हणायचं तर अनलिमिटेड करायला लागलेत नाही.
अनलिमिटेड
थोडं टाक.
जोरात खेळ आहे.
लय पण टाकू नका. आम्ही हित कसं खाऊ का? रसम टाका त्याच्यामध्ये का?
नाही नाही, रस्सा बी टाकतो ना.
रसा टाका.
जरा कस्टमर आल्यावर कस्टमरशी चांगलं जरा बोलत जा,
बजल रसा.
चांगलं जरा खाऊ घालीत जा. ले हे
टाका की माय.
घ्या बाजरीच्या भाकरी खा चुरून मुरून जरा कना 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 तुम्हाला बोलाय बी अवसान येईन.
ह्याच्यामध्ये तंदूर नाही आली.
तंदूर पाहिजे का?
तंदूर, हा तंदूर बी.
हे काय तंदूर आहे खा.
हा,
एकच तंदूर आहे
हो का ही लिंबू, हो का ही कांदा.
अजून आणतो, थांब, गरम गरम चालू आहे.
अजून काय द्यायचंय त्यांना? पाण्याची बॉटल द्या माय आणून.
आणि पाणी आम्हाला जरा चांगलं द्या झाडचं.
बाई. मी कांदा खात नाही बरं.
मी तर कुठं खाते.
कशी आहे भाजी?
एकच नंबर आहे.
एकच नंबर, अजून टेस्ट नाही केली.
आता खाऊन बघावी का कशी?
खा आता आणि लई ही करू नका. तिखट असली तर पुन्हा मला सांगा, मीठ ही आणून देते तुम्हाला. हा
एकच नंबर,
एकच नंबर.
हा आता उद्या माने जेवा, पण जाताना तसंच जाताल गपची पैसे देऊन जा.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शिकी शिकी हाय किती सुंदर तुझा डिंपल, ते पाहिजे ते गिफ्ट दे गिफ्ट. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शिकी शिकी हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट दे गिफ्ट.
हाय चाल शिकी शिकी हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते. माझं डिंपल पडते.
हो खरा जेवण.
मला त्या किती भाजी आहे का स्वादिष्ट झाली होय. खरं यांच्या हॉटेलला आहे का चव आहे की.
मग
आता बघा
कस का लागलं पाहिजे जरा दमाने खा. तुला सांगते लक्षात आहे का?
काय.
खायचं खायचं आणि नाव ठेवून जायचं आणि भाकरी बी सोबत घेऊन जायच्या.
मावशी 10 तांदूळ आणा आणि 10 भाकरी आणा.
ए माय मावशी,
मावशी
अगं माहिती हाय तीच खा की आधी वाढलेलं सगळं.
हा ना तुम्ही 10 तंदूर आणि 10 भाकरी.
अनलिमिटेड मध्ये आहे. तुम्हाला काय काय तुम्ही तुमचं आणा की.